नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
श्री प्रशांत तुकाराम भामरे सर यांच्या त्यांच्या मूळ गावी सोमपूर येथे भव्य नागरी सत्कार. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष, शिवसेना विधानसभा समन्वयक कल्याण पश्चिम तसेच ठाणे पालघर जिल्हा विद्यासेवक सहकारी पतपेढीचे संचालक श्री प्रशांत तुकाराम भामरे सर यांची महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य जवाहर बाल भवन मुंबईच्या नियामक मंडळ सदस्यपदी निवड झाल्याने नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील सोमपूर या त्यांच्या मूळ गावी नागरी सत्कारांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बळीराजा संघटनेचे प्रांताध्यक्ष भाऊसाहेब चिल्ला अहिरे व बागलाणचे युगपुरुष कार्यसम्राट आमदार श्री दिलीपजी मंगळू बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमपूर ग्रामपंचायत व विविध कार्यकारी सोसायटी व सामाजिक संघटनेतर्फे मार्फत व भव्य नागरी सत्कार करण्यात आला. श्री प्रशांत भामरे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले की, माझे अनेक मोठे सत्कार झाले असतील, पण माझ्या गावातला श्रेष्ठ व वरिष्ठ व्यक्तींनी माझा जो सत्कार केला, ज्याच्या समोर मी लहानाचा मोठा झालो, त्यांनी केलेला सत्कार हा माझा सहृदय सत्कार आहे आणि तो माझ्या नेहमी स्मरणात राहील. या गावाचे ऋण हे प्रामाणिकपणाचे फेडण्याचे काम मी करेन. या प्रसंगी सोमपूर गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ क्रांती प्रमोद भामरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्री गिरीश नारायण भामरे, तुकाराम भामरे, सुभाष भामरे, अरुण कापडणे, संभाजी भामरे, आनंदा तात्या भामरे, सुरेश भामरे, नानासाहेब भामरे, भास्कर भामरे, देवेंद्र भामरे, पंढरीनाथ नहिरे, रावसाहेब भामरे, शिवाजी भामरे, अनिल भामरे, अमोल भामरे, प्रवीण भामरे, दीपक भामरे, नंदराज भामरे, सुधीर भामरे, अभिमन भामरे, संतोष भामरे, रवीना बापूजी माणिक मुस्ताक नावकर सर, सुभाष शिंदे, केदा मोठा भाऊ भामरे, नितीन भामरे, जीभाऊ भामरे, प्रकाश भामरे, पोलीस पाटील विजय नहिरे, भैया वाघ, सदानंद भामरे, तुषार भामरे, भावेश राजेंद्र, सौ छाया अहिराव, उज्ज्वला कापडणे, शोभा भामरे, मनीषा नांद्रे, सपना भामरे, संध्या भामरे, वंदना भामरे, ईश्वरी भामरे, भाऊसाहेब प्रदीप, ग्रामसेवक कैलास राठोड, ग्रामपंचायत सदस्य दादाजी अहिरे, उज्ज्वला सोनवणे, तात्याभाऊ बोराळे, कर्मचारी संतोष शिंदे, राकेश मोरे, विनोद धिवरे, इतर सर्व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर सत्कार समारंभाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भिकाजी भामरे यांनी केले. तसेच सूत्रसंचालन सोमपूर गावचे माजी सरपंच प्रवीण सयाजी भामरे यांनी केले. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.